लोकसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांचा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी पराभव केला. आमदार सातपुते यांच्या विरोधात माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांनी जोरदार वातावरण केले आहे. राज्यात काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. काल एका सभेत बोलताना भाजपचे आमदार राम सातपुते यांनीही विधानसभेसाठी दंड थोटपले थोपटले आहेत, तर कार्यकर्त्यांना भावनिक सादही घातली आहे. येणाऱ्या काळात भाजप निवडणूक होणार असा प्रचार सुरू केला आहे. एक सांगतो, भाजप हा कधी निवडणुका हरत नाही. विरोधकांनी लोकसभेत माळशिरस तालुक्यात एक लाख ऐंशी हजारांचं लीड घेणार असं सांगितलं होतं, पण त्यांना ऐंशी हजारांचं लीडही घेता आलेलं नाही, असा टोलाही मोहिते पाटील यांना आमदार राम सातपुते यांनी लगावला. संविधान बदलण्याचा खोटा प्रचार काँग्रेसने या निवडणुकीत केला. वेगवेगळ्या आंदोलनांचा परिणाम या निवडणुकीत झाला. या निवडणुकीत आपण भरपूर शिकलो. आम्ही आमचा पराभव स्वीकारत आहे, असंही राम सातपुते म्हणाले. मागची निवडणूक झाल्यापासून मी या तालुक्याची सेवा केली आहे. मीही मुंबईत फ्लॅट घेऊन राहू शकलो असतो, पण मी इकडेच राहिलो. आम्ही सगळं सोडून या तालुक्यात राहिलो. मी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. तुम्ही माझ्या मागे ताकदीने उभे राहा. येणाऱ्या काळात शंभर टक्के महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणार आहे. आपण फक्त एक दोन टक्के मतांनी मागे आहे. आता नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. आपण माळशिरस तालुक्यातही तयारी सुरू करूया. कामाच्या माध्यमातून मी काम करत राहिलो, असंही राम सातपुते म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.